नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आम्ही काय गुन्हा केला? शेतकऱ्यांचे पंचप्राण राजू शेट्टींना नाकारले तर मला पंच हजारी मनसबदार बनविले. शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न संपले आहेत. आता शेतकरी संघटनेची आणि चळवळीची गरज संपली आहे. हाच शेतकरी मतदारांचा संदेश. ऊस दरासाठी गव्हाणीत उड्या मारल्या हा गुन्हा केला काय? बुडलेली सत्तर कोटीची ऊस बिले काढण्यासाठी संघर्ष केला हा गुन्हा केला काय? बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी प्रयत्न केला हा गुन्हा केला काय? कडकनाथ घोटाळा उघडकीस आणण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर कोंबड्या फेकल्या हा गुन्हा केला काय? आम्ही काय गुन्हा केला म्हणून शेतकऱ्यांनी या लोकसभा निवडणुकीत आम्हाला शिक्षा दिली? मला या निवडणुकीत फक्त आणि फक्त साडेपाच हजार मते पडली आहेत. एखाद्या पंचायत समितीच्या उमेदवाराला यापेक्षा जास्त मते मिळतात. या निवडणुकीतील काही उमेदवारांचे काहीही काम नाही, त्यांनी प्रचारही केला नाही, त्यांनाही माझ्यापेक्षा जास्त मते पडली आहेत. त्यामुळे प्रश्न पडतो, गेली दहा वर्षे शेतकरी चळवळीत काम करून काय साध्य झाले? ज्या शेतकऱ्यासाठी आम्ही काम करतो आहे त्यांनीच आम्हाला कचऱ्यासारखे फेकून दिले. जे निवडून आले ते साखर सम्राट आणि जे पडले तेही साखर सम्राट. म्हणजे मते मिळवण्यासाठी एकतर साखर सम्राट पाहिजे किंवा वारसदार पाहिजे हा अर्थ घ्यायचा काय? गरीब सर्वसामान्य लढाऊ संघर्ष करणाऱ्या उमेदवाराचा आम्ही मते देताना विचारच करत नाही, हाच संदेश मतदारांनी दिला आहे. तुम्ही आमचे प्रश्न सोडवा पण मतं मागायला येऊ नका. आम्ही तुम्हाला मत देणार नाही. आमचे मत आम्ही वाया घालवत नाही. तुम्ही निवडून येत नाही. निवडून येणाऱ्या उमेदवारालाच आम्ही मत देतो किंवा स्पर्धेत असणाऱ्या उमेदवारालाच आम्ही मत देतो. चळवळ टिकवण्यासाठी किंवा शेतकऱ्याचा दबाव गट तयार करण्यासाठी वगैरे आम्ही मत देत नसतो. भिकाऱ्यासारखे तुम्ही मत मागायला येऊ नका, आम्ही देणार नाही, हाच संदेश या निवडणुकीचा आहे असे आम्ही मानतो. मी ही निवडणूक चळवळ टिकावी, शेतकऱ्यांचा दबाव गट तयार व्हावा, शेतकऱ्यांच्या ऊस, दूध, द्राक्ष, बेदाणा, वीज, बेरोजगारी या प्रश्नावर चर्चा व्हावी. निवडणुकीत शेतकरी आणि शेतकऱ्याचे प्रश्न किमान अजेंड्यावर यावेत यासाठी लढवली. त्यामुळे शेतकऱ्यांनी आम्हाला साथ द्यावी अशी अपेक्षा होती. मात्र शेतकऱ्यांनी आम्हाला सांगून टाकले आहे, आमचे सर्व प्रश्न सुटलेले आहेत. आता शेतकरी चळवळीची गरज उरलेली नाही. जे काही प्रश्न उदाहरणार्थ वजनातील काटामारी, साखर उतार्यातील चोरी, तोडीला द्यावे लागणारे पैसे हे प्रश्न आहेत, पण ते सोडवण्यासाठी शेतकरी संघटना आणि शेतकरी चळवळीची गरज नाही. त्यासाठी आम्ही मते देऊन निवडून आलेले किंवा पडलेले साखर सम्राट सक्षम आहेत. साखर सम्राट हेच आमचे दैवत आहेत, आमचे तारणहार आहेत. हे आम्हाला न मागता चांगला दर देतात, आमची बिले वेळेच्या अगोदर देतात, आमच्या ऊस वजनात काटा मारत नाहीत. तुम्ही उगीचच त्याच्या विरोधात लढता, हाच संदेश या निवडणुकीतून शेतकरी मतदारांनी दिला आहे.
दुसऱ्या बाजूला राजू शेट्टी साहेबांनाही लोकांनी साफ नाकारले. केवळ पावणे दोन लाख मते त्यांना पडली आहेत. तिथे कुणाला निवडून दिले जो पाच वर्षात मतदारसंघात फिरकला सुद्धा नाही. खासदाराला दाखवा आणि हजार रुपये मिळवा असे बोर्ड लोकांनी लावले होते. असा निष्क्रिय माणूसच केवळ पैशाच्या जोरावर निवडून आला. मुख्यमंत्र्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली, राज्याची तिजोरी हातकणंगले मतदारसंघासाठी उघडली अशी चर्चा आहे. लोकांची गरिबी दूर व्हावी म्हणून गांधीबाबा घरोघरी पोहोचवले अशीही चर्चा आहे. गांधीबाबा की जय म्हणत बळीराजाही हजार रुपये असणारा ऊस दर तीन हजारापर्यंत नेणाऱ्या माणसाला विसरला. दुसऱ्या नंबरवर असणाऱ्यांनाही केवळ पंधरा दिवसात पाच लाख मते मिळाली आहेत. ज्यांना मतदारसंघ माहीत नाही, मतदारसंघाने ज्यांना कधी बघितले देखील नाही त्यांना पाच लाख मते मिळतात. या उलट जे पाच वर्ष प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाले, मयत, माती, लग्न, वाढदिवस ज्यांनी कधी चुकवले नाही त्या राजू शेट्टी यांनाही मतदारांनी शेतकऱ्याचे सर्व प्रश्न संपले आहेत, आम्ही आमचे प्रश्न मिळालेल्या गांधीबाबांच्या माध्यमातून सोडवू हाच संदेश दिला आहे. निवडणुकीचा सार काढायचा झाला तर शेतकरी पावणे पाच वर्ष शेतकरी असतो. त्यावेळी तो ऊस दर, दूध दर, वजनातील काटामारी, तोडीचे पैसे, वीज कनेक्शन तोडले किंवा बँकेची जप्ती आली की आमच्याकडे धावत येतो. त्यावेळी तो शेतकरी नसतो. निवडणुकीचे पडघम वाजायला लागले की त्याच्यातील राजकीय कार्यकर्ता जागा होतो. त्याच्या डोक्यात निवडणुकीची नशा चढली की त्याच्यातील शेतकरी मरून जातो. त्याच्यातील शेतकरी मेला की राजू शेट्टी पराभूत होतात. माझ्यासारख्याला लाज वाटावी इतकी कमी मते पडतात. यातून एकच बोध आम्ही घेतलाय, आम्ही चुकलो, आम्ही गुन्हा केला. शेतकरी आणि सर्वसामान्य मतदार बरोबर आहे, आम्हालाच बदलावे लागेल. प्रवाहाविरुद्ध पोहोचण्या पोहण्याऐवजी प्रवाहाबरोबर पोहण्यासाठी गटारगंगेत उडी घ्यावी लागेल. कारण राजकारणाची गटारगंगा साफ करणे हे आमचं स्वप्न होतं आणि ती गटारगंगा साफ झाल्यानंतर सामान्य माणसाला त्यामध्ये डुंबायला लावणं असं दुसरं स्वप्न आम्ही पाहिलं होतं. मात्र आमच्या स्वप्नांचा चुराडा झाला आहे. त्याबाबतीत ना सामान्य माणसाला काही पडले आहे ना शेतकऱ्यांना. निवडणुकीच्या काळामध्ये उभ्या केलेल्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न बाजूला पडतात आणि पाच वर्ष रस्त्यावर सामान्य माणसाचे प्रश्न घेऊन लढणारे आमच्यासारखे संघर्ष करणारे कार्यकर्ते निवडणुकीच्या रणांगणात क्षणार्धात स्पर्धेच्या बाहेर फेकले जातात. कारण आमची हवा नसते. हवा करण्यासाठी लागतात कोट्यावधी रुपये, ते आमच्याकडे नाहीत. मतदाराला लागते गांधीबाबाची नोट, चपटी, वाटीभर रस्सा, तो आम्ही देऊ शकत नाही. जे विकले जात नाहीत ते राजकीय गुलाम झाले आहेत. गावातील पुढाऱ्याने सांगितले की मेंढरासारखे त्याच्या मागे धावायचे. तो सांगेल त्याला मतदान करायचे. आपले डोके, आपले मत याचा विचार करायचा नाही. सध्या लोक स्वतः विचार करून मत देतच नाहीत, तर गावकी, भावकी आणि गाव पुढाऱ्याभोवती असलेली झुंड जे ठरवते त्या झुंडीने जे ठरवले त्याच्यामागे मेंढरासारखे जाऊन लोक मतदान करतात, हे वास्तव आहे.
यात स्वतःचे मत नाही, स्वतःचा विचार नाही, ही राजकीय गुलामी आहे. हे वास्तव आम्हाला स्वीकारावे लागेल. इंग्रजांची एकशे पन्नास वर्षाची गुलामी लोकांनी तोडली, पण स्वातंत्र्यानंतर नवी राजकीय गुलामी लोकांनी स्वीकारली आहे. लोक ज्याला नेता म्हणतात तो सांगेल त्याला ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत मतदान करतात. स्वतःचे मत, स्वतःचा विचार करून मतदान करत नाहीत. दुसऱ्याने म्हणजेच गावातील नेत्याने सांगितले म्हणून मतदान करणे ही राजकीय गुलामी आहे. ही गुलामी तोडण्याचे आव्हान आहे, पण या गुलामीमुळे लोकशाहीचे तीन तेरा वाजले आहेत हे वास्तव आहे. झुंडी बाजूला झुंडीपासून बाजूला राहून स्वतंत्र विचार करून मतदान करणारा मतदार तयार करणे हे आव्हान आहे. आपला महेश खराडे, लोकसभा उमेदवार, मते पाच हजार चारशे एक्क्याण्णव, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसत्तर सदतीस शून्य एक.